तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक ओपन चेंगी मैदान संपन्न होणार आहे, ते म्हणजेच मित्रांनो गुळूंचे कर्नलवाडी येथे मित्रांनो एक ओपन जंगी मैदान संपन्न होणार आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो काही आपल्याला टॉपचे टॉपचे नंदी पण दिसणार आहेत. तर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे ना की कोणत्या नंदी कोणत्या मित्रांनो गटात पळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, आणि जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणत्या नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर गट क्रमांक 12मध्ये आणि तास क्रमांक 8वरती आपल्याला पैठण दिसणार आहे खंडचकरांचा बाया. तुम्हाला माहिती आहेच बाया मित्रांनो काय पळतोय तो, खंडचकरांचा बाया आपल्याला पैठण दिसणार आहे आणि टॉपमध्येच मित्रांनो चांगला पळतो, तुम्हाला माहिती आहेच खंडचकरांचा बाया आपल्याला गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला पैठण दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला पैठण दिसेल म्हणजे संतोष तोडकर यांचा साई. तुम्हाला माहिती आहेच साई मित्रांनो टॉपमध्येच पळतोय, आपला साई उद्या पैठण दिसेल. गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला पैठण दिसेल. तर दुसरा मित्रांनो असताना गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती किंवा 32मध्ये मित्रांनो आपल्याला सातारा एक्सप्रेस हरिण म्हणजेच बलमा आपल्याला पैठण दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती किंवा 32मध्ये मित्रांनो सातारा एक्सप्रेस मित्रांनो बलमा आपल्याला पैठण दिसणार आहे किंवा मित्रांनो 31मध्ये आपल्याला पैठण दिसेल. तर आता असणार आहे ती म्हणजेच गट क्रमांक 31मध्ये मित्रांनो तास क्रमांक 9वरती आपल्याला पैठण दिसेल, ती म्हणजेच मुरुमकरांचा सुंदर. तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पैठणी दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 10वरती मित्रांनो वाई एक्सप्रेस लक्षा मित्रांनो आपल्याला पैठण दिसणार आहे. आणि गट क्रमांक 45मध्ये मित्रांनो तास क्रमांक 10वरती आपल्याला पैठण दिसेल, म्हणजे चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय, तुम्हाला माहिती आहेच. आणि गेल्या मैदानामध्ये पण टॉपमध्येच पळाला आणि फायनल राहिला, ते म्हणजेच मित्रांनो कुमटेचा लाडू. तुम्हाला माहिती आहेच कुमटेचा लाडू तसं त्या टॉपमध्येच पळतोय फुल फॉर्ममध्ये आपल्याला पैठणी दिसणार आहे. गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 10वरती आपल्याला कुमटेचा लाडू पैठणी दिसणार आहे. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने कोणत्या गटात पळणार आहे ते पण मित्रांनो आपण शेवट सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर चला मित्रांनो टाईम करणं घेता आपण सांगायला सुरू करूया. तर गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक मित्रांनो 7वरती आपल्याला पैठण दिसणार आहे, ते म्हणजे बावधनकरांचा लक्ष्या. तुम्हाला माहिती आहेच बावधनकरांचा लक्ष्य मित्रांनो काय पळतोय तो आपल्याला पैठण दिसणार आहे. बावधनकरांचा लक्ष्य गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक मित्रांनो 7वरती बावधनकरांचा लक्ष्य आपल्याला पैठण दिसणार आहे. तसेच मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2वरती मित्रांनो 10-10 सरकार लक्ष्या तुम्हाला माहिती आहेच आपल्याला पैठण दिसणार आहे. किंवा दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो 48मध्ये आपल्याला पैठण दिसू शकतो मित्रांनो लक्ष्या गट क्रमांक 4मध्ये किंवा 48मध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4वरती शेवायाबांचा पाखऱ्या, तुम्हाला माहिती आहे शेवायाबांचा पाखऱ्या आपल्याला पळताना दिसू शकतो मित्रांनो, पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो तास क्रमांक 4वरती आपल्याला शेवायाबांचा पाखऱ्या पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो चिठ्ठी आहे ती म्हणजेच गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरती आणि दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 51मध्ये आपल्याला पळताना दिसेल ती म्हणजे निसर्ग गार्डन कात्रज या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. ती म्हणजेच आपल्याला पळताना दिसू शकतो सुंदर बॉस किंवा त्यांच्या मित्रांनो दावणीतले दुसरे नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो सुंदर बॉस किंवा त्यांच्या मित्रांनो दुसरा नंदी पण पळू शकतो आपल्या गट क्रमांक 4मध्ये किंवा 51मध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. आता मित्रांनो राहिला ते म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्रात लाडका नक्की बकासूर कोणत्या गटात पळेल. तर मित्रांनो आपल्या बकासूरची पण एक चिठ्ठी निघालेली आहे, तर ती नक्की कोणत्या गटात तर ते आपण सांगूया. तर ह्या मित्रांनो तर गट क्रमांक 59मध्ये तास क्रमांक 7वरती आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो पळताना दिसेल. ह्या ना मित्रांनो गट क्रमांक 59मध्ये मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची. तर ह्या मित्रांनो गटात आपल्याला पळताना दिसू शकतो किंवा कोण पैरीकरी असेल तर त्याच्या मित्रांनो गटात पळू शकतो. आपल्याला 1 ते 20च्या आत पण मित्रांनो दुसऱ्याच्या चिठ्ठीवर पण आपला सर्वांचा लाडका बकासूर पळू शकतो, काही सांगता येत नाही. पण बकासूरच्या मित्रांनो बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली मित्रांनो मोहिल शेठ यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 59मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. तर आपल्याला ह्या गटात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसू शकतो. तर कोण पैरेकर असेल त्याच्या मित्रांनो त्या चिठ्ठीवर पण आपला बकासूर पळताना दिसू शकतो. तर आजचे व्हिडिओ एवढंच होते मित्रांनो की नक्की कोणता नंदी कोणत्या काळात पळणार ते सांगितले. तर पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला सांगतो, गट क्रमांक 12मध्ये खंडसकरांचा बाया आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 27मध्ये मित्रांनो संतोष तोडकर यांचा साई पळताना दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 29मध्ये किंवा 32मध्ये सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 31मध्ये मित्रांनो आपल्याला मुरुमकरांचा सुंदर पळताना दिसणार आहे. तसेच गट क्रमांक 44मध्ये मित्रांनो साई मित्रांनो म्हणजेच आपल्याला पळताना दिसणार आहे. वाईकर एक्सप्रेस लक्षा आपल्याला पळताना दिसणार. तसेच गट क्रमांक 45मध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे कुमटेचा लाडू. तसेच गट क्रमांक मित्रांनो गट क्रमांक 53मध्ये मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल बावधनकरांचा लक्षा. गट क्रमांक मित्रांनो 4वरती आपल्याला पळताना दिसेल 10-10 सरकार लक्षा. तर मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल शेवायाबांचा पाखऱ्या. तर गट क्रमांक मित्रांनो 4मध्ये आणि किंवा मित्रांनो 51मध्ये निसर्गारण कात्रज यांचा सुंदर किंवा त्यांच्या मित्रांनो दावणीचे ही नंदी आपल्याला पैठण दिसू शकतात. आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक मित्रांनो 59मध्ये तास क्रमांक 7वरती आपल्याला पैठण दिसेल. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ एवढीच होती. तर नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पाहणार आहे तर ते सांगितलं मित्रांनो तुम्हाला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये. आणि बकासूर मित्रांनो गट क्रमांक 59मध्ये पाहणार आहे. तर दुसरं कोण पैरीकर असेल त्या नाव पण मित्रांनो पळू शकतो आपला बकासूर. तर बघूया नक्कीच मित्रांनो कुठल्या गटात आपला बकासूर पळतोय. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.